बागलाण तालुक्यातील जायखेडा पोलीस ठाणे हद्दीत साल्हेर किल्ल्याच्या डोंगरावर दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी दोन अज्ञात इसमांचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत इसमांनी परिधान केलेले कपडे व अंगावरील चीजवस्तूंवरून त्यांची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आले. यातील मयत हे रामभाऊ गोटीराम वाघ वयवर्षे साठ, राहणार गोपाळखडी, तालुका कळवण, नरेश रंगनाथ पवार वयवर्षे त्रेसष्ट, राहणार कळवण, तालुका कळवण असे असल्याचे निष्पन्न झाले. सदर घटनेत अज्ञात आरोपींनी अज्ञात कारणावरून वरील दोन्ही इसमांना डोक्यावर, चेहऱ्यावर, मानेवर कशाने तरी घाव घालून जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह निर्जन स्थळी डोंगरावर टाकून दिले होते. सदरबाबत जायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालेगाव अप्पर अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग नितीन गणापुरे यांनी तात्काळ दखल घेऊन सदर खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलिसांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी वरील गुन्ह्यातील मयतांबाबत सविस्तर माहिती घेतली. यातील मयत हे तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजीपासून कळवण परिसरातून सटाण्याच्या दिशेने मोटारसायकलवर गेले असल्याची माहिती मिळाली. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलीस पथकाने सतत दोन दिवस साल्हेर किल्ला व केळदार धरण परिसरात पाळत ठेवून सहा संशयितांना ताब्यात घेतले असून संशयितांना गुन्ह्याच्या तपासात विचारपूस केली असता त्यांनी जमिनीचे मालकी हक्कावरून वाद होता. मयत रामभाऊ यास त्याचा मित्र नरेश रंगनाथ पवार हा सदर वादात कळवण कोर्टात मदत करत होता. या रागातून सोमनाथ मोतीराम वाघ याने वरील संशयितांची जमवाजमव करून मयत इसमांना धनाचा साठा आहे असं सांगून साल्हेर किल्ल्यावर बोलावून त्यांची काठी, कुऱ्हाड व दगडाने डोक्यावर, मानेवर व अंगावर मारून निर्घृण हत्या केली. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने दोन्ही मृतदेह निर्जनस्थळी साल्हेर किल्ल्यावर फेकले होते. अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग नितीन गणापुरे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी केलेले मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट व यांचे पथकाने अथक परिश्रम करून कोणताही सुगावा नसताना सदर दुहेरी खुनाचा गुन्हा अठ्ठेचाळीस तासांच्या आत उघडकीस आणलाय. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सटाणा तालुका न्यूज इन्चार्ज चेतन दानीसह पत्रकार विशाल बच्छाव, जायखेडा.